नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी ब्रेड पकोडा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठी वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण काही सुके मसाले घालून घेऊया. इथे मी थोडीशी हळद घालून घेत आहे आणि थोडंसं लाल तिखट, एक चमचा ओवा हातावर चोळून घालायचा आहे. यामुळे बेसन आपल्याला बाधत नाही, त्यामुळे ओवा आवर्जून घाला. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. पीठ आपण छान असं मिक्स करून घेऊया आणि पाणी घालून सैलसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे आपण कुठेही सोड्याचा वापर केलेला नाहीये. तुम्ही पाहू शकता या प्रकारे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि सारणाची तयारी करूया. मी इथे कढईमध्ये दोन तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं घालायचं आहे. हे दोन्ही छान फुललं की यामध्ये काही कढीपत्त्याची पाने घालायची आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. जर तुम्हाला हिरवी मिरची घालायची नसेल तर तुम्ही ते स्किप करू शकता. त्यासोबत बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्ही इथे लाल मिरचीचा देखील वापर करू शकता. फोडणीमध्येच आपल्याला थोडीशी साखर घालून घ्यायची आहे, जेणेकरून भाजीची चव अजूनच टेस्ट येते. थोडीशी रंगापुरती आपण इथे हळद घातलेली आहे. छान असा मसाला परतून घेऊया आणि उकडलेला बटाटा हाताने स्मॅश करून घालायचा आहे. बटाटा घालून झालेला आहे. छान असा मिक्स करून घेऊया. सुंदर असा भाजीला देखील रंग आलेला आहे. पाहू शकता तुम्ही, आपला झटपट असा मसाला तयार झालेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे हिरवी कोथिंबीरीचा देखील वापर करू शकता. आता मी इथे ब्रेड घेतलेले आहे. भाजी थंडी होतीये तोपर्यंत आपण ब्रेड कट करून घेऊया. मध्यभागी ब्रेड आपल्याला कट करून घ्यायचे आहे, जेणेकरून पॅटीसचा आकार तयार होईल.
याप्रमाणे आपल्याला ब्रेड कट करून घ्यायचे आहे. आपले ब्रेड कट करून झालेले आहे. आता आपण इथे मी शेजवान चटणी घेतलेली आहे. ही होममेड शेजवान चटणी आहे. ही रेसिपी चटणीची रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही ती चटणीची रेसिपी पाहू शकता. ब्रेडला एका साईडला चटणी लावून घ्यायची आहे, दुसऱ्या साईडला बटाट्याची भाजी लावून घ्यायची आहे. भाजी लावताना अगदी दाबून लावायची आहे, जेणेकरून ती व्यवस्थित लागल्या जाईल. तुम्ही पाहू शकता या प्रकारे भाजी बटाट्याची आपल्याला लावून घ्यायची आहे. चटणी लावलेला ब्रेड त्यावर ठेवून घ्यायचा आहे. याच प्रकारे आपण दुसरा देखील पॅटीस तयार करून घेऊया. तुम्हाला जर शेजवान चटणी लावायची नसेल तर तुम्ही हिरव्या चटणीचा देखील इथे वापर करू शकता. दुसऱ्या ब्रेडवर आपण भाजी लावून घेऊया. व्यवस्थित असे पसरून घ्यायचे आहे. बाकीचे देखील आपण ब्रेड तयार करून घेऊया. आपले सर्व ब्रेड तयार झालेले आहे. आता आपण बेसन पिठामध्ये या प्रकारे डुबवून घ्यायचं आहे आणि गरम तेलामध्ये सोडायचं आहे. हलक्या हाताने तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे आणि आता आपण पलटून घेऊया. अगदी झटपट होणारा असा हा ब्रेड पकोडा आहे. पाहू शकता सुंदर असा आपला ब्रेड पकोडा तळला गेलेला आहे. बाकीचे देखील आपण ब्रेड पकोडे तयार करून घेऊया. सुंदर असे आपले ब्रेड पकोडे तयार झालेले आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.